नमस्कार. एकवीस ते पंचवीस पर्यंतचे पाढे म्हणा माझ्यासोबत. व्हिडिओ निर्मिती Sunil N Rathod, Murum. Please subscribe my YouTube channel. एकवीसचा पाढा म्हणा.
नमस्कार, मी तुमच्यासमोर एकवीसचा पाढा घेऊन आलेली आहे. माझ्यासोबत एकवीसचा पाढा म्हणा. एकवीस एक एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाचा पाच दोनशे, एकवीस सक सव्वीस असे, एकवीस सत्ते सत्तेचाळीस असे, एकवीस आठे अडुसष्ट असे, एकवीस नव्वे एकोणनव्वद असे, एकवीस दहा दहा एक दोन. धन्यवाद.
बावीसचा पाढा म्हणा.
हॅलो, नमस्कार. मी तुमच्यासमोर बावीसचा पाढा घेऊन आलेलो आहे. माझ्यासोबत बावीसचा पाढा म्हणा. बावीस एक बावीस, बावीस दोन्ही चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, बावीस पाच दहा अगोदरचे, बावीस सक बत्तीस असे, बावीस सत्ते चौपन्न असे, बावीस अठ्ठे शहात्तर असे, बावीस नव्वे आठ नऊ असे, बावीस दहा वीस एक दो. धन्यवाद.
तेवीसचा पाढा म्हणा.
हे नमस्कार, मी तुमच्यासमोर तेवीसचा पाढा म्हणणार आहे. माझ्यासोबत तेवीसचा पाढा म्हणा. तेवीस एक तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस पाचा पंधरा दोनशे, तेवीस सक अडतीस असे, तेवीस सत्ते एकसष्ट असे, तेवीस अठ्ठे चौऱ्याऐंशी असे, तेवीस नव्वे सात दोन, तेवीस दहा तीस दो.
चोवीसचा पाढा म्हणा. हे नमस्कार, मी तुमच्यासमोर चोवीसचा पाढा म्हणणार आहे. माझ्यासोबत चोवीसचा पाढा म्हणा. चोवीस एक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पाचा वीस असे, चोवीस सक चव्वेचाळीस असे, चोवीस सत्ते अडुसष्ट असे, चोवीस अठ्ठे ब्याण्णव असे, चोवीस नव्वे सोळा दो, चोवीस दहा चाळीस दो.
पंचवीसचा पाढा म्हणा. नमस्कार, मी तुमच्यासमोर पंचवीसचा पाढा म्हणणार आहे. माझ्यासोबत पंचवीसचा पाढा म्हणा. पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचा सव्वाशे, पंचवीस सक दीडशे, पंचवीस सत्ते पावणे दोनशे, पंचवीस आठे दोनशे, पंचवीस नव्वे सव्वा दोनशे, पंचवीस दहा अडीचशे. धन्यवाद. Please subscribe my YouTube channel Sunil Rathod.